जय श्रीराम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत माणूस शाकाहारी आहे का मांसाहारी, माणसाने शाकाहार करावं की नाही, शाकाहारी आणि मांसाहारी मधील अंतर काय. सुरुवातीला आपण काही प्राण्यांची उदाहरणं घेऊयात, जेणेकरून जे शाकाहारी प्राणी आहेत आणि जे मांसाहारी प्राणी आहेत याची लक्षणं काय आहेत ते बघूया आपण. सुरुवातीला आपण वाघाचं उदाहरण घेऊया. वाघ हा मांसाहारी प्राणी आहे. वाघ हा जिभेनं पाणी पितो. वाघाची नखं खूर असतात, कारण शिकार करण्यासाठी त्याला नखाची गरज असते. वाघाचे दात सुद्धा खूर असतात, कारण तो मांसाहार करतो, मांस खाण्यासाठी त्याला खूर दाताची गरज असते. वाघाच्या डोळ्याची बाहेरील संरचना ही गोल असते. आता आपण शाकाहारी असलेल्या गायीचं उदाहरण घेऊया. गाय ही जिभेने नाही तर तोंडानं पाणी पिते. गायीचे नख खूर नसतात. गायीचे दात सुद्धा खूर नसतात. गायीच्या डोळ्याची बाहेरील संरचना ही गोल नसते. अशा प्रकारे शाकाहारी असलेल्या आणि मांसाहारी असलेल्या अनेक प्राण्यांची लक्षणं जर का समोर घेतलं तर माणूस शाकाहारी आहे की मांसाहारी आहे हे स्पष्ट होतं. माणूस हा जिभेने नाही तर तोंडानं पाणी पितो. माणसाची दातं सुद्धा खूर नसतात. माणसाची नखं सुद्धा खूर नसतात. माणसाच्या डोळ्याची बाहेरील संरचना ही गोल नसते. त्याच्यामुळे आणि आपल्या हिंदू पुराणानुसार माणूस हा मांसाहारी नाही तर शाकाहारी आहे. त्याच्यामुळे विनाकारण त्या प्राण्यांची हत्या न करता, आपल्या जिभेच्या चवीसाठी त्या प्राण्यांची हत्या न करता जे काही सात्विक जेवण असेल ते माणसाने खाणं गरजेचं आहे. जय श्रीराम.